GRच्या भाषेमध्ये, वर्डिंगमध्ये फरक काहीच नाही, पण त्यांनी जी उपाययोजना सुचवलेली आहे ती उपाययोजना महाराष्ट्रातल्या ओबीसीचं आरक्षण संपवणारी आहे. जे काही महाराष्ट्रामध्ये बोगस सर्टिफिकेट इश्यू केली जात आहेत, अगदी 25,000पासून 5 लाखापर्यंत त्याचा दर निघालेला आहे, तर त्या लोकांना या GRद्वारे मनोधैर्य भेटणार आहे, मनोबल भेटणार आहे आणि ओबीसीचं आरक्षण संपुष्टात येणार आहे. मुळात हा GR संविधान विरोधी आहे. मुळात हा GR अगोदरच्या उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयानं जे जजमेंट दिलेले आहेत त्या जजमेंटच्या विरोधातला आहे. हा GR काढण्याचा अधिकार शासनाला नाही. मुळात जी उपसमिती निर्माण केलेली होती त्या समितीनं तटस्थ राहून काही निर्णय घेण्याऐवजी बायस निर्णय घेतलेला आहे आणि मुळात ओबीसी आरक्षण अशा एक्झर्शनद्वारे मला वाटते संपुष्टात आलेलं आहे.
तुम्ही पण हतबल दिसताय, अनेक ओबीसी समाजाचे नेते सुद्धा नाराजी व्यक्त करतायत. पुढली दिशा कशी असणार आंदोलन?
हे बघा, न्यायालयीन लढाई आहे, रस्त्यावरची लढाई आहे. सरकारला झुंडीची भाषा कळते तर झुंड सुद्धा घेऊन जावं लागेल. दुसरी गोष्ट PIL आहे. PILद्वारे इथले MPSC देणारे विद्यार्थी, रिक्रुटमेंटच्या स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी, वेगवेगळ्या प्रभावित संस्था, वेगवेगळ्या प्रभावित ओबीसींच्या संघटना, जातींच्या संघटना त्यांनी त्वरित एकत्रित येऊन किंवा सुमोटो पुढं जाऊन या निर्णयाच्या विरोधामध्ये गव्हर्नमेंटला म्हणजे याच्यावरती लवकरात लवकर स्टे आणणं यासाठी काम करावं लागेल आणि दुसरी रस्त्यावरची लढाई लढावी लागेल.
सरकारने अतिशय तत्परता दाखवली, एक तासात GR झाला चर्चेनंतर.
मला वाटतं हे ठरलेल्या गोष्टी आहेत. मुळात न्यायालयाच्या निर्णयापुढं आपल्याला निर्णयाची अंमलबजावणी करताना येताना अडचणी येतील म्हणून काहीतरी हे थातुरमातुर केलेलं आहे. मुळात GR as it is वर्डिंगमध्ये दिलेला आहे, पण त्याची जी उपाययोजना सुचवलेली आहे, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी या लोकांना जे काही चौकशी करून त्यांना मदत करा असं जे म्हटलेलं आहे हे घटनाविरोधी आहे, आरक्षणाच्या पॉलिसीच्या विरोधी आहे. ओबीसीचं आरक्षण संपवणारं हे काही ज्या काही उपाययोजना सुचवलेल्या आहेत, शासन निर्णय घेतलेला आहे, हा तो निर्णय आहे.
तुम्ही 2 दिवसापूर्वीच म्हणला होतात की आम्हालाही मग लाखाचे मोर्चे घेऊन मुंबईला जावं लागेल.
ही लढाई आहे.
ती त्यांची लढाई संपली. आता मग ओबीसी पण मुंबईत दाखल होणार का? आता लढावं लागेल.
ओबीसी आज बहुतेक ठिकाणी आज रास्ता रोको झालेले आहेत, निवेदनं दिली गेलेली आहेत आणि दुर्दैव या गोष्टीचं आहे की काही दिवसांवरती पंचायत राजच्या निवडणुका येऊन थांबलेल्या आहेत आणि या निवडणुकामध्ये सर्रास बोगस सर्टिफिकेटचा सुळसुळाट होईल आणि ओबीसी मात्र प्रतिनिधित्वापासून आणि संविधानिक अधिकारापासून कोसो मैल दूर गेलेला असेल. आता वंजाऱ्यांनी ऊस तोडायला जावं, बंजाऱ्यांनी तांडा सोडू नये, वीटभट्टी किंवा मग पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी.